Navi Disha Academy या YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बुद्धिमापन मापनचा भाग आहे, हा आपल्याला सोपा होण्यासाठी तर बरेच विद्यार्थी की त्यांचा त्यामध्ये गोंधळ निर्माण होतो आणि थोडं अवघड वाटतं. याच्यामध्ये अवघड असं काही नाही. आता या चॅप्टरचं नाव काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं. अगोदर चॅप्टरचं नाव काय, गाळलेली पदे शोधा. तर या ठिकाणी प्रश्न दिला जाईल असं आहे, एक एक प्रश्न दिला जाईल आणि त्याच्या पुढे लिहिलं जाईल की गाळलेली पदे शोधा, तुम्हाला पर्यावून उत्तर द्यायचं आहे. तर या वेळ न घालवता आपल्याला फटाफट या ठिकाणी उत्तरं द्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण क्लासमधून शिकून घेत आहोत. तर लक्ष द्या, प्रश्न क्रमांक एक. आता या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे, एकोणचाळीस आणि एकोणसाठ कसे आले. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे, एकोणचाळीस आणि एकोणसाठ कसे आले. हे कोणाला विचारायचं, पाच चार आणि दहा तीनला विचारायचं. मग यांचा संबंध जो असेल तो त्यांचा संबंध दाखवायचा. मग आता या ठिकाणी पाच चौक वीस आणि गुणीला दोन करायचे, वीस दोन्ही चाळीस आणि चाळीस मधून एक गेला किती राहिले एकोणचाळीस. त्याच्यानंतर दहा त्रिक तीस आणि तीस दोन्ही साठ आणि साठ मधून एक गेला किती राहिले एकोणसाठ. त्याचप्रमाणे हा संबंध सुद्धा आपल्याला घ्यायचा, जसा यांचा पहिल्या दोन्हीचा संबंध आहे तो हा त्यांचा संबंध घ्यायचा आहे. तर सांगा मग नऊ त्रिक सत्तावीस आणि सत्तावीस गुणिला दोन, मग आता सत्तावीस दोन्ही किती होईल चोपन्न आणि चोपन्न मधून एक गेला किती राहिले त्रेपन्न. तर उत्तर समजलं. आता पुढे बघायचं आपल्याला, या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे, एकशे एकवीस आणि एकशे चौवेचाळीस कसे आले. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे, एकशे एकवीस आणि एकशे चौवेचाळीस
एकशे एकवीस
कसे आले?
कसे आले. तर मग आता या ठिकाणी पाच अधिक सहा, पाच आणि सहा किती झाला अकरा, अकराचा वर्ग एकशे एकवीस, आठ आणि चार
अकरा, एकशे एकवीस, बारा,
बारा,
बाराचा वर्ग
एकशे
एकशे
एकशे चौवेचाळीस.
चौवेचाळीस,
चौवेचाळीस,
तर आता जसं समजा आपण यांची बेरीज केली आणि त्याचा वर्ग केला आणि खाली त्या ठिकाणी छेदस्थानी समजा असं, तर या ठिकाणी एकशे एकवीस आणि एकशे चौवेचाळीस आले. तर मग आता यांची सुद्धा बेरीज करायची, नऊ चार तेरा, तेराचा वर्ग
तेरा,
एकशे एकोणसत्तर,
एकशे एकोणसत्तर. तर आता पुढं या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे, तेहतीस आणि पंचेचाळीस कसे आले.
तेहतीस आणि पंचेचाळीस कसे आले?
तर मग आता इथं नऊ दोन अकरा, तर अकरा गुणिला तीन केलं किती आलं तेहतीस, नंतर बारा तीन आणि पंधरा गुणिला तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस.
अकरा, तेहतीस, पंधरा, तीन, पंचेचाळीस,
मग आता चौदा आणि सात किती एकवीस आणि एकवीस त्रिक किती
एकवीस,
त्रेसष्ट.
त्रेसष्ट. याचे उत्तर किती आलेलं आहे त्रेसष्ट. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे, पाच आणि नऊ कसे आले.
कसे आले?
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे,
पाच आणि
नऊ कसे आले?
आता एकोणीस मधून चौदा गेले किती राहिले सांगा?
पाच.
पाच. या ठिकाणी पाच. सत्तावीस मधून अठरा गेले किती राहिले?
नऊ.
या ठिकाणी नऊ. तर तसंच यांची वजाबाकी केली म्हणजे वरच्या संख्या आली. तर त्याचप्रमाणे सत्तावन्न मधून बेचाळीस गेले, सात मधून दोन गेले किती राहिले?
पाच.
पाच. आणि पाच मधून चार गेला एक.
एक.
मग आता याचं उत्तर किती आलंय सांगा?
पंधरा.
पंधरा. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? छत्तीस आणि एकशे चौवेचाळीस कसे आले? तर मग आता इथं यांचा गुणाकार केला, बे त्रिक सहा, सहा सहा छत्तीस, साईन दोन्ही बारा, बारा बारा एकशे चौवेचाळीस. मग आता यांचा सुद्धा गुणाकार करायचा आहे. तर मग साईन दोन्ही बारा किंवा अकरा दोन्ही बावीस. मग आता बावीस गुणिला सहा, साईन दोन्ही बारा, बाराशे दोन चालायचं, साईन दोन बारा आणि किती तेरा. याचे उत्तर किती आलंय?
एकशे बत्तीस.
समजलं का? आता पुढे बघायचं आपल्याला, या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? पंचेचाळीस आणि चोवीस कसे आले? तर मग आता सांगा या ठिकाणी नमा पाची पंचेचाळीस, आठ तीन चोवीस, यांचा गुणाकार म्हणजे खालची संख्या, तर यांचा गुणाकार सुद्धा काय होईल? खालची संख्या. मग आता सांगा आठी साती याचं उत्तर छप्पन आलेलं आहे.
छप्पन.
तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे
एकशे एकवीस आणि दोनशे छप्पन कसं आलं? या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे एकवीस आणि दोनशे छप्पन कसे आले?
मग आता तेरा मधून दोन गेले किती राहिले? अकरा. अकराचा वर्ग
एकशे एकवीस.
सांगा तेरा मधून एकोणीस मधून तीन गेले सोळा, सोळाचा वर्ग त्याचप्रमाणे नऊ मधून चार गेले आणि पाचचा वर्ग पंचवीस.
सोळा. दोनशे छप्पन. पाच. पंचवीस.
पंचवीस या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आता या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे सहा आणि एकशे तेरा कसे आले?
एकाच आवाजामध्ये बोलायचं, बाकीचे म्हणते काय गोंधळी. तर मग आता सांगा या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे सहा आणि एकशे तेरा कसे आले?
मग आता इथं सांगा पाचचा वर्ग पंचवीस आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी.
पंचवीस. एक्क्याऐंशी.
आता एक आणि पाच किती होईल? सहा. आणि आठ आणि दोन किती? दहा. म्हणजे यांच्या वर्गाची बेरीज म्हणजे काय? एकशे सहा होईल. त्याचप्रमाणे सांगा या दोघांच्या वर्गाची बेरीज करायची. आठचा वर्ग चौसष्ट आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. आता नऊ चार तेराशे तीन हाताला एक, चार सहा दहा आणि किती? अकरा. त्याप्रमाणे जसे यांच्या वर्गाची बेरीज केली दोन्हीच्या, त्याप्रमाणे यांच्या वर्गाची बेरीज करायची आहे. सातचा वर्ग एकोणपन्नास आणि दोनचा वर्ग चार, एकोणपन्नास आणि चार किती होईल? त्रेपन्न. तर आपण या ठिकाणी गाळलेले पद पाहिले, काही वर्तुळामध्ये पाहिले, आता त्या ठिकाणी काही चौरसामध्ये, काही चौकोनामध्ये असे पाहिजे आपल्याला. तर मग आता इथं सगळ्यात महत्वाचं काय, जसं आपण जाणून घेतलं की उत्तर कोणत्या ठिकाणी कसं काढायचं, त्याचा संबंध कसा असतो, तसाच सुद्धा या ठिकाणी संबंध असतो. तर आता या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे?
एकशे तीस आणि आठ कसे आले?
मग आता हे कसे आले? तर आता या ठिकाणी काय केलं, चोवीस दोन्ही नाही, हा चोवीस आणि दोन सव्वीस यांची बेरीज करा.
अठ्ठेचाळीस. चोवीस सव्वीस.
मग आता सव्वीस गुणिला पाच, पाच सकतीस शून्य चाले तीन, पाच दोन्ही दहा, दहा आणि तीन किती तेरा, म्हणजे चोवीस आणि दोनची बेरीज किती आली सव्वीस, आणि सव्वीस गुणिला पाच केले किती आलं उत्तर एकशे तीस.
सव्वीस. तीस.
त्याचप्रमाणे तेरा आणि पाचची बेरीज करा, तेरा पाच किती अठरा, आणि अठरा गुणिला सहा म्हणजे किती एकशे आठ.
एकशे आठ.
आता त्याचप्रमाणे या ठिकाणी सांगा नऊ सात किती सोळा आणि सोळ चौक किती चौसष्ट, याचे उत्तर किती आलं चौसष्ट.
सोळा. चौसष्ट.
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे,
एकवीस आणि वीस कसे आले?
कसे आले?
एकवीस आणि वीस कसे आले. तर मग आता या दोन्हीची बेरीज केली, अठरा आणि बारा किती झाले तीस, मग आता तीस मधून नऊ गेले किती राहिले एकवीस.
एकवीस.
त्याचप्रमाणे सांगा चौदा आणि एकवीस किती होईल, एक आणि चार पाच आणि दोन आणि एक तीन.
पाच. तीन.
आता पस्तीस मधून पंधरा गेले किती राहिले वीस.
वीस.
त्याचप्रमाणे या दोघांची बेरीज करायची, तेवीस आणि चारची किती आली आणि सत्तावीस मधून बारा काढायचे किती राहिले पंधरा.
सत्तावीस. पंधरा.
तर पंधरा याचं उत्तर आलेलं आहे. तर याचा बुद्धिमापनचं बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, एकदम सोपं गणित आहे. तर त्यामुळं टेन्शन न घेता तुम्ही बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, त्याचप्रमाणे अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, त्यानंतर वर्ग घन त्रिकोणी संख्या आणि मूळ संख्या. आता वर्ग आणि घन प्लस मायनस एक दोन तीन असं लक्षात त्या ठिकाणी ठेवणं महत्वाचं आहे, तेव्हा कुठं तुम्हाला या ठिकाणी सोपं जाईल. तुम्ही एक संख्या माला हे जर चॅप्टर चालू असताना सुरुवातीपासून शिकलात तर हे ऑटोमॅटिक तुम्हाला कळलेले पद जमतात. तर.